श्री स्वामी समर्थ. सुमिती वय फक्त 35 वर्ष, पण चेहऱ्यावर काळाच्या खुणा. पतीच्या अपघाती मृत्यूनंतर आभाळ कोसळलेलं. एकुलता एक मुलगा राहुल, त्यासाठीच जगायचं एवढाच आधार. पण जगणं ते रोजचं मरण होतं. ती रोज सकाळी उठून कपडे शिवत असे, पोराला शाळेत पाठवत असे, पण तिचं मन सतत भरून आलेलं असायचं. ती मंदिरात जाई, देवाकडे फक्त एकच मागणी करे की माझं दुःख संपव. एक दिवस ती एकटी रेल्वेने प्रवास करत होती. मुळात कुठेतरी पळून जायचं हेच तिच्या मनात होतं, कारण आयुष्य नकोसं वाटत होतं. तेवढ्यात डब्यात एक म्हातारी बाई चढली. साधे कपडे, ओठावरती स्मितहास्य. ती सुमतीकडे बघून म्हणाली, बाई, आयुष्य हे एक खेळ आहे. तुमचं दुःख फक्त तुम्हालाच मोठं वाटतंय, पण ते संपवायचं आहे की त्यावर चालत जायचं हे आपणच ठरवायचं. सुमिती म्हणाली की तुम्ही कोण आणि माझं दुःख तुम्हाला काय माहिती? ती म्हातारी आजी म्हणाली की अगं, माझं नाव सईबाई, मी कुणी नाही, पण स्वामी समर्थांनी सांगितलंय, दुःख विसरायचं असेल तर ते इतरांचं दूर करा. सुमिती रडू लागली. म्हातारी आजी म्हणते की बाई, एवढं रडणं नको, दुःख सगळ्यांचं असतं. तुला सांगते, माझा मुलगा लग्नानंतर परदेशात गेला, मुलगी तिच्या संसारामध्ये मग्न झाली, दोघंही आता मला विसरले. मी वाट पाहिली पण कोणी परत आलं नाही. म्हणून मी माझं ठरवलं, जे माझे झाले नाही त्यांना शोधण्यात आयुष्य घालवण्याऐवजी ज्यांना कोणाचा आधार नाही त्यांची आई होऊन राहायचं. ती पुढे म्हणाली की रडत बसून काहीच बदलत नाही. दुःखात अडकून पडलं तर आयुष्य संपतं. दुसऱ्याला आधार दिला की आपलंही दुःख हलकं होतं. सुमिती तिचं ऐकते आणि विचारात पडते. मीही दुःखी आहे, पण एकटं दुःख झेलण्यापेक्षा कोणासाठी तरी उपयोगी ठरायला हवं. ती त्या म्हातारी आईबरोबर, सईबाईबरोबर वृद्धाश्रमात जाते. तिथे ती रोज थोडा वेळ काम करू लागते. जेवण वाढणे, आजी आजोबांसोबत बोलणे. एक दिवस एक आजोबा सुमितीला म्हणतात की बाई, तुझ्या आवाजात मला माझ्या मुलीचा आवाज वाटतो. फार दिवसांनी मन शांत झालं. तेव्हा सुमितीच्या डोळ्यातून पाणी येतं. तिला कळतं की दुःखाच्या बदल्यात प्रेम दिलं तर त्यातून समाधान जन्मतं. सुमिती आता सकाळी मुलाच्या शाळेची तयारी करून द्यायची, मग आश्रमात सेवा करायची आणि रात्री शिवणकाम, असं दिनक्रम तिचा चालू झाला. एके दिवस सकाळी अचानक तिचा घरमालक दारात येतो आणि रागात म्हणतो की सुमितीबाई, 3 महिने झालं भाडं दिलं नाहीत, आता पुरे, घर खाली करा. सुमिती गयावया करून म्हणते की कृपया मला अजून थोडा वेळ द्या, मी काम करत आहे, माझा मुलगा शाळेत जातोय. पण तो काही ऐकायला तयार नव्हता. अखेरीस त्याने 1 महिन्याची मुदत दिली. सुमितीचं मन ढवळून निघालं. त्या रात्री ती एकही टाका शिवू शकली नाही. दुसऱ्या दिवशी वृद्धाश्रमात ती गेली, पण तिचा चेहरा हा फार शांत होता. एक आजी म्हणाली की सुमिती, आज तू फार शांत दिसतेस, काही झालंय का? ती हसून ती विषय टाळते. पण मॅनेजर सखारामजी सगळं काही पाहत असतात. दिवसभर सुमितीचे हात काम करत होते, पण मन तिथं नव्हतं. संध्याकाळी सखारामजी तिला बोलवतात आणि म्हणतात की सुमितीबाई, मी कालपासून तुम्हाला पाहतोय, तुम्ही फार अस्वस्थ दिसतायत. तुमचं मन इतकं स्वच्छ आहे की माझा तुमच्यावरती खूप विश्वास आहे. तुम्ही इथे केवळ सेवा करत होतात, पण आता मी इथे तुम्हाला नोकरीवरती नेमणूक करतोय. वृद्धाश्रम व्यवस्थापक सहाय्यक म्हणून तुमची नेमणूक करतोय. आता हे ऐकून सुमिती अवाक होते, डोळ्यातून अश्रू येतात आणि म्हणते, पण साहेब, मी फक्त सेविका आहे.
तर मॅनेजर सखारामजी म्हणतात की सेवा करणारा माणूसच सगळ्यात मोठा व्यवस्थापक असतो. या महिन्यात सुमितीचा पहिला पगार येतो. ती लगेच घरमालकाकडे जाते, भाडं देते आणि अभिमानाने म्हणते की माझं घर मी कष्टाने टिकून ठेवलं आहे. आता मी मागे वळून पाहणार नाही. एके संध्याकाळी राहुल आईच्या मांडीवरती डोकं ठेवून झोपला होता. मंद प्रकाश, शांत वारा. राहुल शांत आवाजात विचारतो की आई, तू इतकं काही सहन केलंस, पण कधी तुटली नाहीस. माझ्यासाठी उभी राहिलीस, दुसऱ्यांना मदत केलीस. हे तुला कसं जमलं? एवढं मोठं मन कुठून आलं? सुमिती त्याच्या केसांवरून हात फिरवत शांतपणे हसते आणि म्हणते की बाळा बाळा, माझ्या आयुष्यात एक वेळ अशी आली होती की जिथं मला जगावंसही वाटत नव्हतं. पण तेव्हाच कोणीतरी मला स्वामी समर्थांच्या चरणी नेलं. स्वामी समर्थ म्हणतात, दुःख येतच, पण ते झेलायचं असेल तर श्रद्धा आणि सेवा हे दोन मार्ग आहेत. त्यांनी शिकवलं, जेव्हा तू स्वतःच्या वेदनेत अडकतोस तेव्हा ती वेदना तुला गिळते, पण जेव्हा दुसऱ्यांचं दुःख हलकं करायला जातोस तेव्हा तुझं स्वतःचं दुःख मागं राहतं. राहुल मंत्रमुग्ध होतो, डोळे मिटतो आणि म्हणतो की आई, आता मला समजलं, तू केवळ माझी आई नाहीस, तर तू स्वामींच्या शिकवणीची जिवंत मूर्ती आहेस. दुसऱ्या दिवशी सुमिती आश्रमामध्ये जाते. तिला ती म्हातारी आजी सईबाई कुठेही दिसत नाही. मग ती आश्रमातल्या इतर आजी आजोबांना विचारते, तेव्हा त्यांनी कोणी तिला पाहिलं नाही असं सांगतात. मग सुमिती आता मॅनेजरकडे चौकशी करते. मॅनेजर सखारामजी म्हणतात की असं सईबाई नावाची कोणी वृद्ध आपल्या आश्रमात नाही. सुमिती गोंधळते, पण मग नंतर समजून जाते, सईबाई दुसरी कोणी नसून श्री स्वामी समर्थांची प्रचिती होती. दुःख पचवून, सेवा करून, श्रद्धेनं चालणं हीच खरी भक्ती, हीच स्वामींची वाट. आणि या वाटेवरून एक आई चालली. तिच्या पावलावर चालायला आता तिचा मुलगाही तयार झाला. आजची ही कथा तुम्हाला कशी वाटली ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि पुढील कथा पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.